अनंत चतुर्थी स्पेशल आपण मोदक बनवलेत बघा, बघू शकताय तुम्ही, एकदम क्रिस्पी असे कुरकुरीत असे हे आपले मोदक बनतात आणि कमीत कमी वेळामध्ये सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत बघा. चला तर मग बनवूया आपण मोदक. नमस्कार, Annapurna Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय तळणीचे मोदक. तर तळणीच्या मोदकसाठी बघा मी तो मैदा घेतलाय, एक वाटी गच्च भरून घेतलाय मैदा आणि एक वाटीची तर रवा घेतलाय मी, बारीक रवा घेतलाय बघा. इथं दोन्ही समप्रमाण घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. हे सगळं मिक्स करून घेऊया आपण आता. हे मोदक खूप मस्त होतात बघा, खूप अप्रतिम असे बनतात आणि 15 ते 20 दिवस आरामात राहतात हे मोदक, अजिबात खराब होत नाहीत. आता याच्यामध्ये कडकडीत असं आपण मोहन घालून घेऊया. तूप गरम करून घेतलंय बघा 3 चमचे मी, ते तूप आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि तूप सगळं ह्या पिठाला आपण जरा थोडं थंड झालं ना की चोळून घेणार आहोत आपण. तूप सगळं ह्या पिठाला आपल्याला चोळून घ्यायचं आहे. आता सगळं पिठाला आपण चोळून घेणार आहोत. आता बघा व्हिडिओमध्ये दाखवलंय बघा, अशा पद्धतीनं पिठाला सगळं ते तूप आपल्याला लावून घ्यायचं आहे. सगळं तूप लागलं गेलं पाहिजे पिठाला. बघू शकताय तुम्ही, हातात दाबून पीठ बघितलं तर त्याचा गोळा तयार होतोय बघा, मुटका तयार होतोय, म्हणजे आपलं मोहन परफेक्ट आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेऊया. थोडंसं लूजच ठेवायचं आहे बघा, कारण रव्याचा वापर केला आहे आपण. जसजसं हे पीठ भिजलं जाईल तसं तसं हे पीठ घट्ट घट्ट होत जाणार आहे. आपण रेस्ट करायला पीठ ठेवून दिलं आहे. आता इथं खोबरं घेतलं आहे बघा, एक नारळ घेतला आहे मी, ओला नारळ, तो खवून घेतला आहे चांगला, बारीक करून घेतलं आहे. आता गॅसवर मी पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तूप चांगलं वितळू द्यायचं आहे आपल्याला. तूप सगळं वितळलं की त्याच्यामध्ये खसखस घालून घेऊया 1 चमचा. खसखस चांगली परतून घेऊया आपण आता. खसखसचा कलर थोडासा चेंज झाला की आपण जे बघा खोबरं खिसून घेतलं होतं ते खोबरं सगळं घालून घेऊया. आणि याच्यामधला फक्त आपल्याला कच्चापणा घालवायचा आहे बघा, ओलसरपणा अजिबात आपल्याला करपू द्यायचं नाही खोबरं हे. एक 2 ते 3 मिनटं मी मस्तपैकी तुपामध्ये हे परतून घेतलं आहे आणि लगेच गॅसवरनं मी खाली काढून घेतले. थोडं आता कोमट करून घेऊया आपण हे. थोडंसं कोमट झालं की मिक्सरमधूनच मी साखर बारीक करून घेतली बघा, एक वाटी गच्च भरून. त्याच्यामध्येच वेलची पुडी घालून घेतली होती, ती याच्यामध्ये घालून घ्यायची आपल्याला आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आता. आणि याच्यामध्ये मिल्क पावडर घालणार आहे मी अर्धी वाटी, त्याच्यामुळे बघा मोदक आणखीन रिच होतील आपले, एकदम सारण मस्त होईल आपलं, खव्यासारखं लागेल बघा हे सारण आपल्याला. हे सगळं आपण आता मिक्स करून घेऊया.
आपलं सारण तयार झालं बघा मोदकासाठीचं. आता आपण पीठही बघूया. आपलं पीठही भिजून झालेलं आहे, रेस्ट करून झालं आहे बघा. थोडंसं हाताला तूप घेऊया आणि तुपाने थोडंसं पीठ आपण एक मिनटं तरी मिनिटभर तरी आपण मळून घेऊया चांगलं. आता चांगलं मळून घेतलं की याचे गोळे करून घेऊया पुरीच्या साईजचे बघा. व्हिडिओमध्ये दाखवलं आहे अशा पद्धतीने छोटे छोटे मोदक मी इथं करणार आहे. आता थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि पातळ अशी आपल्याला पुरी लाटून घ्यायची. आता पुरी लाटायला एक लक्षात ठेवायचं बघा, कडाच्या साईडनंच लाटायची, फक्त मधल्या साईडला नाही लाटायची. मधल्या साईडला जर पुरी पातळ झाली तर सारण तुमचं बाहेर येऊ शकतं, त्याच्यामुळं कडनीच लाटायचे आपल्याला. अशा पद्धतीने पुरी मी लाटून घेतली बघा. आणि कडकडला आपल्याला दूध लावून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पाण्याचा वापर केला तरी चालेल. आणि हातावरती घेऊन आपल्याला आता ह्याला मस्तपैकी कळ्या पाडून घ्यायच्यात बघा. आधी एक कळी पाडून घ्यायची मस्तपैकी आपल्याला. जर चिटकत नसेल, हाताला पीठ चिटकत असेल तुमच्या, तर तुम्ही सुकं पीठ हाताला लावून घ्या, मैदा लावून घ्या थोडासा हाताला, म्हणजे हे चिकटणार नाही बघा. आणि ह्याच्यामध्ये जे आपण सारण केलं होतं ते सारण आपण घालून घेऊया. तुम्हाला जेवढं हवं असेल सारण तेवढं तुम्ही मोदकामध्ये भरू शकता. अशा पद्धतीने आपण प्लेट्स पाडून घेऊया बघा मोदकाच्या कडेकडेने. थोडंसं हाताला पीठ लावायचं चिटकत असेल तर, कारण पीठ थोडंसं आपण लूजच ठेवलं होतं बघा. अशा पद्धतीने आपण सगळे आता त्याला प्लेट्स पाडून घेऊया. आणि प्लेट सगळ्या पाडून झाल्या की अलगद असं आपण ते सील बंद करून घ्यायचं आहे मोदक बघा. व्हिडिओमध्ये दाखवलं या पद्धतीने वरचा एक्स्ट्राचा पोर्शन जो असेल तो काढून घ्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे बघा. म्हणजे काय होईल बघा, मस्तपैकी प्लेट्सही पडतील बघा आपल्या मोदकाला, कळ्या पडतील मस्तपैकी. बघू शकताय तुम्ही. थोडासाच पोर्शन वरती काढायचा आहे आपल्याला. आपला मोदक तयार झाला बघा. प्लेट्स किती मस्त पडलेत, कळ्या किती मस्त आलेत आपल्या मोदकाला. आणखी एक मोदक दाखवते वेगळ्या पद्धतीने कसा करायचा. लाटी आपण लाटून घेतली पुरीच्या साईज एवढी. थोडंसं पीठ लावूनच लाटा तुम्ही बघा, म्हणजे मोदकाला कळ्या मस्त येतील. आता अशा पद्धतीने हातावरती घेऊन आपल्याला प्रथम काय करूया, आपण सारण आधी भरून घेऊया. तुम्हाला जे सोयीस्कर वाटतं तशा पद्धतीने तुम्ही मोदक करू शकता बघा. जेवढं हवं आहे तेवढं सारण भरायचं. आणि बघा हाताला थोडंसं मैदा लावून घ्यायचा आणि अशा पद्धतीने 3 बोटाच्या मदतीने प्लेट्स करून घ्यायच्या. खूप सोपं आहे बघा हे करायला, अजिबात अवघड नाही. अशा पद्धतीने आपल्याला मोदकाला मस्तपैकी कळ्या पाडून घ्यायच्या. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही मोदक करू शकता. दोन्हीही पद्धत मी तुम्हाला इथं दाखवले, बघू शकताय तुम्ही कळ्या किती मस्त पडलेत आपल्या मोदकाला. आणि अलगद असं बघा वरच्या साईडला धरून ते आपल्याला सगळं सील करून टाकायचं की जेणेकरून त्याच्यामधून ते सारण बाहेर येता कामा नये. वरती जो एक्स्ट्राचा पोर्शन आला असेल तो काढून घ्यायचा आपल्याला.
बघू शकता तुम्ही कळ्या किती मस्त पडल्यात आपल्या मोदकाला. आपला मोदक तयार झाला आहे बघा तुम्ही, जवळून सुद्धा तुम्हाला दाखवते. मस्तपैकी कळ्या पडल्यात बघा आपल्या मोदकाला. आता अशाच पद्धतीने बघा बाकीच्या लाटांच्या आपण पुऱ्या लाटून मोदक तयार करून घेऊ. सगळे मोदक मी तयार करून घेतलेत बघा, बघू शकता तुम्ही. 30 मोदक झालेत बघा माझे जवळजवळ. आता तेलही इथं गरम करायला ठेवले मी. तेल जास्त कडकडीत गरम नाही करायचं आपल्याला आणि गॅस आपल्याला मीडियम टू लोच ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये मोदक आपण सोडूया एक एक करून. टेम्परेचर कमीच हवं आहे बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल बघा. मोदक सोडल्या सोडल्या जास्त बुडबुडे येत नाहीत, कमीच बुडबुडे येत आहेत. आणि मोदक तळताना मात्र आपल्याला गॅस मीडियम टू लोच हवा आहे, तरच आपले मोदकाचं वरचं कोटिंग बघा मस्तपैकी कुरकुरीत असं बनेल. आता मोदक सोडल्या सोडल्या लगेचच आपण त्याला ढक्का लावायचा नाही बघा. थोड्या वेळाने मोदक आपापच वरती येतात. वरती आलं की त्याच्यावरती आपल्याला तेल सोडायचं आहे झाऱ्याच्या मदतीने आणि मस्तपैकी दोन्ही साईडनं आपल्याला मोदक हे खरपूस कलरवर भाजून घ्यायचे. व्हिडिओमध्ये दाखवले बघा मी, अशा पद्धतीने आपल्याला मोदक आता मस्तपैकी तळून घ्यायचे. एक 2 ते 3 मिनटं लागतात बघा हे मोदक तळायला. तळून घेऊया आपण मस्तपैकी आता.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna Kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
मस्तपैकी कलर बघा आपल्या मोदकांचा चेंज झालेला आहे. आणि आता मोदक आपण काय करूया, तेल निथळून घेऊया सगळं. झाऱ्यामध्ये मोदक घेऊया काढून आपण आता. आणि आपण टिश्यू पेपर मोदक काढून घेऊया. बघू शकता तुम्ही किती मस्त मोदकाला आपल्या कळ्या आल्यात बघा. आता अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले मोदकसुद्धा आपण काय करूया, मस्तपैकी तळून घेऊया. सगळे मोदक मी तळून घेतलेत बघा, बघू शकता तुम्ही. जवळून सुद्धा आपण एक बघूया तोडून बघा, थोडासा प्रेस केला की लगेच तुटला तो मोदक आपला. एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी असे आपले मोदक बनलेले आहेत बघा. आणि कमीत कमी वेळामध्ये एकदम कमी साहित्याचा वापर करून आपले हे मोदक बनलेले आहेत. तर आवडली का बघा तुम्हाला ही माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.